उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नांनी ठाणे शहरातील अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्पाला आता गती मिळणार आहे. कामाच्या पहिल्या टप्प्यासाठी 1400 कोटी रुपयांची निविदा मंजुरीसाठी आली आहे. लवकरच या कामाचं भूमिपूजन होणार आहे. ठाणेकरांचा सुखकर प्रवास व्हावा या दृष्टिकोनातून अंतर्गत रेल्वे मेट्रोच्या कामाला राज्य शासनाने मंजुरी दिली होती. मेट्रो प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी खासदार नरेश म्हस्के हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासनाकडे पाठपुरावा करत आहेत. मेट्रो प्रकल्पाच्या कामाला गती देण्यासाठी आज मेट्रो प्रकल्पाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोरच खासदार नरेश म्हस्के यांनी बैठक घेतली. या बैठकीत 2029पर्यंत ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आल्याचं यावेळी श्री नरेश म्हस्के यांनी सांगितलं. 12,200 कोटी रुपयांची मंजुरी असलेला हा अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्प 29 किलोमीटरचा असणार आहे. 26 किलोमीटर जमिनीवरून तर 3 किलोमीटर भूमिगत असा हा प्रकल्प असणार आहे. एकंदर 22 स्थानकं उन्नत तर 2 स्थानकं भूमिगत असणार असल्याची माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली आहे.